नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात, पण त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. शासनाच्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचाव्या व त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना घेता यावा ह्या उद्देशाने शासन आपल्या दारी ही योजना अंमलात आणली जात आहे. कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या अंतर्गत शासनाच्या विविध योजना घरोघरी दारोदारी पोचाव्या या उद्देशाने प्रभागामध्ये शासन आपल्या दारी ही योजना राबवली जात आहे व त्याप्रमाणे शिबिर देखील घेतले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. डोंबिवली पश्चिम प्रभाग क्रमांक 54, 64 तेलकोसवाडी येथे माजी नगरसेवक विश्वनाथ राणे, माजी महापौर विनिता राणे यांच्या साहाय्याने हा कार्यक्रम राबवला गेला. नागरिकांचा ह्या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमाअंतर्गत लोकांची कामे लवकरात लवकर होत असून पैसा, श्रम, वेळ वाचत आहे. त्याबद्दल लाभार्थ्यांनी विश्वनाथ राणे व विनिता राणे यांचे आभार मानले.
आमच्या इथे प्रभाग क्रमांक 54 आणि प्रभाग क्रमांक 64 म्हणून जो शासन आपल्या दारी हा जो उपक्रम चालू केलेला आहे, त्यामध्ये जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि आपले जे खासदार आहेत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण इथे राबवलेला आहे. आणि हा खरंच कार्यक्रम जो चालू आहे, हा जो उपक्रम की ह्याच्या अगोदर नागरिकांना शासनाच्या काही ज्या योजना आहेत त्या समजत नव्हत्या किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, पण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या योजना संपूर्ण लोकांपर्यंत त्या पोहोचवलेल्या आहेत आणि त्यांना समजून सांगितलेलं आहे की ह्या संपूर्ण ज्या योजना आहेत त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहा. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि आतापर्यंत जर बघायला झालं तर जवळजवळ मला वाटतं 500-600च्या वरती लोक येऊन गेलेली आहेत आणि आता हा कार्यक्रम सकाळी 5 वाजेपर्यंत आहे. तर मी आमच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आपले यांचं मनापासून आभार मानतो की हा कार्यक्रम त्यांनी आमच्या इथे राबवायला आम्हाला एक सहकार्य केलं आणि आम्ही लोकांपर्यंत त्यांच्या ज्या मुख्यमंत्री साहेबांच्या ज्या मनातल्या भावना आहेत, खासदारांच्या ज्या भावना आहेत की त्यांना लोकांसाठी काय करायचं आहे त्यापर्यंत आम्ही पोचवू शकलो, याबद्दल मी खासदारांचे आणि मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद मानतो. तसेच आपले नगरसेवक श्री विश्वनाथ राणे साहेब यांच्या सहकार्याने हा आपण इथे कार्यक्रम राबवलेला आहे. महापौर विनिताताई राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवला आहे. तसेच त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना या पुढच्या कामकाजासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
गेली कित्येक दिवस माझं रेशन कार्डचं काम, माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी अटकलेल्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी आमचे नगरसेवक माननीय विश्वनाथजी राणे साहेबांनी या ठिकाणी वेळोवेळी ते काही ना काही नवीन उपक्रम राबवतच असतात. त्या माध्यमातून त्यांनी आज या ठिकाणी हा संपूर्ण कॅम्प लावला, आपले सरकार दारी या माध्यमातून त्यांनी जो हा कॅम्प लावला त्यातनं मला तर याचा निश्चितच फायदा झाला. इथे असलेल्या नागरिकांना बऱ्यापैकी फायदा होता, चांगला उत्स्फूर्त प्रतिसादही लोक देत आहेत आणि खूप खूप त्यांचे धन्यवाद. असेच वेळोवेळी कार्यक्रम राबवून आम्हाला सहकार्य मिळावं त्यांचं, हीच आमच्याकडनं अपेक्षा.
बरं, तुम्ही या कॅम्पला कशा करता आला होता?
मी ह्या कॅम्पमध्ये मला उत्पन्नाचा दाखला लवकर मिळत नव्हता, माझं रेशन कार्डचं काम खोळंबलेलं होतं, माझ्या आजारपणामध्ये मला काही कागदपत्रांची पूर्तता होत नव्हती, ती आज या ठिकाणी परिपूर्ण झाली आहे. मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो त्यांना. तसंच मी या ठिकाणी माझ्या कामासाठी आलो, माझं काम तर निश्चितच झालं आहे. वेळोवेळी या ठिकाणी असेच उपक्रम राबवले जातात माननीय नगरसेवक राणेसाहेबांच्या माध्यमातून. इथे नागरिकांना बराचसा फायदा होत आहे आणि असाच फायदा वेळोवेळी मिळत राहावा, असेच उपक्रम राबवले जावेत. माझ्याकडून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी इथे शासनाच्या प्रत्येक ज्या ज्या टेबलला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते ते सर्व इथे उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद. तसेच माननीय श्रीकांत शिंदे साहेब खासदार यांनी या ठिकाणी सर्व शासकीय यंत्रणा राबवल्यात, शासकीय यंत्रणांना इथे आणून आम्हाला त्यांची सोय करून दिली, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. जय हिंद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.